ताशू, काय चाललंय? हां, नमस्कार सर्वांना, जय शिवराय. Welcome to Sunayana vlog. तर तुम्ही बघत असाल आता आम्ही बसलोय तिघं पण आर्यनदादाची वाट बघत. आर्यनदादा येतोय आता. तर गणपती झाल्यापासून आपला व्लॉगच झाला नाही आहे. म्हणजे कसं झालं, आपला गणपती झाल्यावर व्लॉग कुठला झाला होता? मुंबईचा झाला होता. आता गणपती झाले, आता आहे पित्रपट महिना, पित्र चालू झालेले आहेत म्हणजे श्राद्ध. तर आता आपण काय, आपला तर सर्व पितृ अमावस्याला श्राद्ध असतो, त्यामुळे आत्ता तरी निवांत आहे. साफसफाई आता चालली आहे दसऱ्याची, कारण पित्र झाले, कारण सर्व पितृ अमावस्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच घटस्थापना होत असते. त्यामुळे आता पित्र झाले की लगेच आपल्याला घटस्थापना तर आपल्याकडे होत नाही, पण अखंड दिवा असतो आपला, याचा नवरात्रीचा अखंड दिवा आपल्याकडे असतो. आणि काय चाललंय तुझं? इकडे बघ, मेहंदी दाखव तुझी. हे बघा, इन्स्टंट मेहंदी तिने मला पण लावली आहे. काल खूप डार्क होती, आज लाईट झाली ती मेहंदी. दाखव तुझी मेहंदी. आमच्या ताशूला बघा काय झालंय, थांबा दाखवते. बघा आमच्या ताशूला आहे बघा. थांब ना, असं नाही, हे दाखव, वर बघ, वर बघ ना, वर बघ ना, वरती बघ ना. हे बघा तोंडावर, तोंड दाखव, तोंड दाखव बेटा, असं कर. आज थोडं कमी झालेलं आहे. हातापायावर पण बघा, हे बघा चिकन पॉक्स झालेले आहेत आमच्या ताशूला. आणि खरं सांगू का, लेकरू खूप खूप ताप येतो आहे तिला सारखा सारखा. हे बघा तुम्ही बघत असाल डोक्यात पण आलेलं आहे तिच्या, हे बघा डोक्यात पण चिकन पॉक्स आलेले आहेत. त्याला माझ्या खूप खूप ताप येतो आहे, तरी पण माझं लेकरू बघा कसं खेळतं आहे, अजिबात झोपून राहत नाही आहे. तिला ते खासतं आणि खूप त्रास होतो आहे. आम्ही त्याच्यावरून लिंबाचा पाला फिरवतो आहे आणि तिला लिंबाच्या पाल्याने आंघोळ घालतो आहे. है ना बेटा? आपण काय काय करतो तुझ्यासाठी? औषध पण आणलं ना डॉक्टरकडनं, हो ना? आणि आम्ही तिच्यासाठी लिंबाचा लेप बनवलेला आहे की तिच्या अख्ख्या शरीराला आम्ही तो लेप लावतो आणि थोडा वेळ ठेवून मग तिला आंघोळ घालतो. आणि झोपताना पण तिला आम्ही लिंबाच्या पाल्यामध्ये झोपवतो. माझ्या लेकराला 4-5 दिवस झाले खूप ताप होता, आज जरा बरं वाटतंय. त्यामुळे पण आम्ही खूप नर्वस होतो. एक तर करमत नव्हतं तिला, तसं होत होतं तर, आणि ती सारखी रडायची आणि अशी चिटकून चिटकून येऊन बसायची. त्यामुळे पण आमचं सगळं असं मूड ऑफ झाला होता. जसं मी बॉम्बेतून आले तशी ते तिला बघितलं तर माझं म्हणजे मला तर माइंडच चालायचं बंद झालं की हिला काय झालं करून. एवढं सगळं असे नाही का चिकन पॉक्स आले तिला सगळे, ते काय म्हणतात त्याला मराठीमध्ये देवी म्हणतात, देवी, देवी I think, देवी ना, नाही कांजण्या, सॉरी कांजण्या आले, कांजण्या आले तिला. <laughs> आणि तरी पण माझं लेकरू हसत आहे, खेळत आहे, खूप मजा करतीये. आम्हाला सुट्ट्या मिळाल्या शाळेला, हो ना? तर ताशू, ताशू इकडे बघ, शाळेला सुट्ट्या मिळाल्या की नाही? मिळाले ना? बघा, आमच्या लेकराला शाळेला सुट्ट्या मिळालेत आता, म्हणून आम्ही तर खूप खुश आहोत, कारण की आजारपण तर आहेच आम्हाला, पण सुट्ट्या मिळाले म्हणून आम्ही निवांत खेळतो पण आहे, है ना बाळा? <laughs> ॲक्च्युली तिला खूप त्रास होतो आहे, पण ती आपली दाखवत नाही आहे, खूप स्ट्रॉंग आहे ती. आणि मग माझं असं म्हणणं चाललं होतं की आता पित्र झालं की लगेच दुसऱ्या दिवशी आमचे म्हणजे अखंड दिवा लावायला लागतो, कारण माझे 9 दिवसाचे नवरात्रीचे उपास असतात, जे की मी चप्पल न घालता तो उपास करते आणि काहीच चामड्याचं वगैरे आम्ही वापरत नाही, गादीवर बसत नाही, असं खूप आम्ही पाळत असतो नवरात्रीच्या उपासामध्ये. आणि ते आता चालू होईल 21 तारखेपासून, सॉरी 22 तारखेपासून, 21 तारखेला आमच्या घरी पित्र आहे. त्यामुळे काय होतं की लगेच मला साफसफाईला वेळ मिळत नाही, मग मी काय करून घेते, साफसफाई करून घेते. पित्र झाले की संध्याकाळी मग त्या दिवशी तर काहीच करता येत नाही, मग दुसऱ्या दिवशी सकाळी 4 वाजता उठते, मग घरं गोमूत्र टाकून पुसायचं, अख्ख्या घरात गोमूत्र शिंपडायचं, बिछाण्यांवर वगैरे सगळं ते शिंपडून वगैरे मग मी देवपूजा वगैरे करत असते, कारण मग त्या दिवशीपासून उपवास चालू होतात नवरात्रीचे. तर चला मग आता हा व्लॉग इथे सेंड करते, कारण की हा व्लॉग केला मी माझ्या ताशूसाठी. माझी ताशू खूप म्हणजे मला तिला बघून बघून ती रोज म्हणायची मला, काकी व्लॉग बनव ना, काकी व्लॉग बनव ना. मी म्हणायची बाळा तुला बरं नाही आहे ना, मग व्लॉग कसा बनवायचा, मग म्हणून मी व्लॉग बनवत नव्हते, पण आज ती ऐकायलाच तयार नव्हती. हे बघा तिचा सगळा पसारा इथे ठेवला आहे तिने, कसं डॉल बिल असं सगळं पडलेलं असतं तिचं, आणि ती दिवसभर माझ्याकडेच असते, कारण की तिला सवय लागली आता घरात राहिली की ती माझ्याकडेच येऊन बसते. त्यामुळे मग मला 2-3 दिवस आणि ना खूप नर्वस फील होत होतं तिला बघितलं तर. बॉम्बेतून जसे आले तसं मला व्लॉग करायची इच्छाच होत नव्हती, कारण की ती सारखी तापेने फणफणत होती आणि खूप म्हणजे तिला त्रास झाला, त्यामुळे मग आम्हाला बघितलंच गेलं नाही. मग दादा आणि मी सारखे तिच्याच ह्याच्यात होते आणि आज ती स्वतःहून म्हणत होती काकी आता व्लॉग कर, व्लॉग कर ना, म्हणून मग व्लॉगला सुरुवात केली. तर चला हा व्लॉग इथेच एंड करते, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हा व्लॉग पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद, पण त्याआधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.